प्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा माझा. अखंड हिंदुस्थानचे कैवारी छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी पूर्ण समुद्रामध्ये हिंदवी स्वराज्याचं तोरण म्हणजे सिंधुदुर्ग किल्ला उभा केला. त्या ठिकाणचं हे दृश्य. म्हणून आज आपण आपलं अस्तित्व टिकवून आहोत. बघू शकता आपण. मराठ्यांची तळपती तलवार म्हणजे माझा राजा छत्रपती शिवाजी महाराज. राजकोट येथे सिंधुदुर्गजवळ छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली ती म्हणजे महादेवाची पिंड रक्ताचा अभिषेक घातला होता शिवपिंडावर, म्हणून या ठिकाणी हे शिव मंदिर बांधलेलं आहे. हर हर महादेवची गर्जना केली होती. आजही ती गर्जना चालूच आहे. रखरखत असं अंगामध्ये रक्त सळसळणारं. माझ्या जिजाऊचा शिवबा कसा थाटात उभा आहे बघा. ज्या समुद्र किल्ला बांधला, लाख मेले तर चालतील पण लाख मोलाचा पोशिंदा आजही माझा जिवंत आहे. तो पण थाटात उभा आहे. धन्य धन्य ती आई जिजाऊ, ज्यांनी शिवबासारखा पुत्र स्वराज्यासाठी दिला. व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे शेवटपर्यंत. म्हणून आज मराठ्यांची शान आणि बाण भगवं वादळ उंचावत आहे.
मुजरा फक्त छत्रपती शिवाजी महाराज यांनाच. शेवटच्या श्वासापर्यंत हिंदुत्व टिकवून ठेवलं ते माझ्या राजानं. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. स्वामींची उपस्थिती या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. येथे आल्यावर महाराजांच्या पायावर नतमस्तक झाल्याशिवाय जीव करमत नाही. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव गर्जना लिहा. समोर बघू शकता समुद्रात सिंधुदुर्ग किल्ला कसा थाटात उभा राहिलेला आहे. आजही थाटात उभा आहे आपला छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला किल्ला. त्यामुळे लाईक करा, कमेंट करा. कमेंटमध्ये हर हर महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की जय ह्या गर्जना झाल्याच पाहिजेत. ऊन वारा सुटलेला आणि उभा धोधो पाऊस निधड्या छातीने झेलत आहे दोघं पण. बोला हर हर महादेव, जय शिवाजी, जय भवानी. इथं आल्यानंतर अंगात असं रक्त सळसळल्याशिवाय राहत नाही मित्रांनो. सिंधुदुर्ग जिल्हा राजकोट येथे महाराज यांना भेट दिल्याशिवाय राहवतच नाही. तुम्ही किती पण प्रयत्न करा, महाराजांना भेट घेतल्याशिवाय जीव शांत बसत नाही. चमकी शिवबाची तलवार त्या पद्धतीनं येथे गेल्यानंतर राहवतच नाही. बघू शकता पाण्यामध्ये कसा किल्ला सिंधुदुर्ग बांधलेला आहे माझ्या राजाने. बोला हर हर महादेव. मग काय लिहिणार ना छत्रपती शिवाजी महाराज की जय आणि हर हर महादेव ही घोषणा. हा म्हणजे ब्रीद वाक्य आहे आपल्या हृदयातलं.